मी सुमित बोर, राहणार चास. पुलाचं काम चालू झालं तेव्हा आमच्या इकडे जमिनीतून बायपास काढला. बायपास काढला तेव्हा म्हणले ही भिंत वगैरे बांधून देऊ आम्ही सगळे. इकडे ही आमच्या शेतीत वरून त्या डोंगरापासून पाणी सगळे वावरातून येतं इकडं. आता इथे हे जेव्हा बाराव टाकीत होते तेव्हा म्हणले ही भिंत करायची. भिंत झाली नाही, भिंत नाही झाली. रात्री पाऊस जास्त झाला, पावसाने ते सगळं वाहून गेलं. आता रात्री अचानक एखादी गाडी आली असती, टू व्हीलरवाला आला असता, गेला असता खाली. पाणी बघा, पाणी तिकडे किती चाललं. ती भिंत आमची तिथं एक भिंत बांधली, तिथं बारवा टाकला नाही त्या भिंतीला. गटाराचं सगळं पाणी तिकडून इकडे येते, गटाराचं पाणी येते. ते पाणी आमच्या इकडून त्या भिंतीच्या साईडने सगळं तिकडे गेलं. वरून पाणी आलं, त्याला भरावा नाही. आमची ती त्या बघा, त्या कोपऱ्यापासून या कोपऱ्यापर्यंत तिथपर्यंत भिंत होती, सगळी भिंत पाण्याच्या प्रवाहाने वाहून गेली.
हे काम कधी चालू केलंय?
हे काम चालू झालं होतं जानेवारी महिन्यामध्ये. जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये काम चालू झालं होतं. आता आलाय सप्टेंबर महिना संपला, ऑक्टोबर महिना चालू होईल आता. तर आता हे आमचं सगळं शेतीचं पण हे पाणी जर इथून कुठलं चुकून झालं, गटराचं पाणी त्या डोंगरापासून पाणी येतं सगळं तिकडनं गटरांमधलं आता पाणी येतं इथं. हे आमचं सगळं नुकसान झालं. आणि हे हे तरी इथं आता येतं, तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवशालच त्यांना.
इकडे.
इथे काय कॉन्क्रीटची भिंत वगैरे काय बांधलेली नाही. तिथं फक्त दगडावर दगडी रचली आणि भिंत हे मुरुम टाकून दिला फक्त.
कधीचं काम आहे?
हे जानेवारीपासून काम चालू आहे. जानेवारीपासून काम चालू झाले, आता सप्टेंबर महिना संपला, ऑक्टोबर महिना आला, म्हणजे जवळजवळ 9 महिने काम चालू आहे.
हे कधी खचलंय?
ते आता रात्रीच्या पावसाने खचलं.
नाही नाही, जो मागे जो इथे पिकअप गाडीचा ऍक्सिडेंट झाला होता तो ह्याच ठिकाणी झाला होता का?
हा, मागं तिकडनं तो खांबा दिसतोय ना त्या गाडीच्या तिथे, तिथे एका पिकअप गाडीचा ऍक्सिडेंट झाला, एक पोरगा तिथं जागेवर गेला ऍक्सिडेंट.
काय फक्त दगडींवरती भराव केलाय आणि दगडींवरती एवढ्या हाईटला, या हाईटला आहे ना, दोन्ही साईडने ना फक्त दगडींवरती भराव करून दिलाय आणि चालू काम करून दिले त्यांनी. असं प्रॉपर असं काम केलेलं नाही किंवा इथं पाण्याचा प्रवाह किती आहे काय आहे त्याचं कुठलंच त्यांनी कुठलंच एस्टिमेट नाही. यांना पुलाचं प्लॅन एस्टिमेटही माहिती नाही, यांना सेंटर पॉईंटही माहिती नाही, लांबी किती रुंदी किती हे सुद्धा काही माहिती नाही.
यांच्या एस्टिमेट माहित नाही, एस्टिमेटला म्हणतात साहेबांशी कॉन्टॅक्ट करा, साहेबांशी कॉन्टॅक्ट करा.
रस्त्याचा जेव्हा बायपास काढला या पुलाचा, पूल तोडायचा, तेव्हा जे म्हणजे कॉन्ट्रॅक्टर वगैरे साहेब होते त्यांनी असं सांगितलं, तुमच्या जागेतून आम्हाला जाऊ द्या, तिकडनं आम्ही तुम्हाला ही भिंत वगैरे बांधून देऊ सगळे. आमची ऑलरेडी भिंत होती, त्या बघा तिथे ती भिंत पडलेली आहे.
आता आमच्या या क्षेत्रात जवळजवळ 20 20
रोडच्या गाड्या, ऊसाच्या गाड्या, ह्या त्या गाड्या जाऊन ती भिंत कमकुवत झाली.
पहिली भिंत होती, आता ही वाहून गेली.
आमचं हे जवळजवळ 20 गुंठ क्षेत्र या वाड्याच्या पाण्यात गुंतलेलं आहे.
त्यांनी व्यवस्थित त्याचं
इथं आमचं 20 गुंठ क्षेत्र आज आम्हाला त्याच्यात काही पिकत नाही. तुम्ही आता बघा तिथं काय त्या क्षेत्रात काय येतं आम्हाला, तिथं आम्हाला जाता सुद्धा येत नाही.
ही आम्ही बांधलेली भिंत वाहून गेलेली.
आणि प्रत्येक वर्षी आहे ना, प्रत्येक वर्षी हे बघा ते ते जे दिसतं ना ते सगळं तुटून गेलेलं आहे पाण्याच्या प्रवाहात. पण प्रशासनाला याची कुठली काही घेणं देणं नाही. शेतकरी वाहून गेला तरी त्यांना काही त्याचं घेणं देणं नाही.
फक्त दरवेळेस म्हणतात आमच्याकडे पैसे नाही, आमचं एस्टिमेट संपलंय.
आम्ही सांगत होतो हे टिकणार नाही तरी हे जबरदस्ती काम झालेलं आहे. सांगत होतो टिकणार नाही.
दगडांवरती बारावा करू नका म्हणत असताना यांनी फक्त जुन्या पुलाचं जे काही रॉ मटेरियल राहिलंय त्या रॉ मटेरियलवरतीच बारावा केलाय.
नाही नाही ज्यावेळी ज्यावेळी पुलाचं काम चालू होतं त्यावेळी तुम्ही त्या ठेकेदाराला सांगितलं नाही का, किंवा प्रशासनाचे अधिकारी येत असतील त्यांच्यासोबत तुम्ही काही चर्चा केली नाही का?
आम्ही बीशी साहेबांसोबत वारंवार चर्चा केली या भिंती, दोन्ही भिंतींविषयी. बीशी साहेब म्हटले आम्हाला जेवढी आम्हाला जिथं जिथं गरज आहे तेवढं तेवढं आम्ही केलंय. आता तुम्ही सांगा, त्या ठिकाणी भिंत वाहून गेली, तिकडनं व्यवस्थित गटार सुद्धा काढली नाही, गटारीचं कुठलं प्लॅनिंग नाही, नुसताच भरावा करून दिलेला आहे. आज त्या गटारीला त्या गणेशवाडीच्या वरून पाणी येतंय, इतक्यावरून जर लोट ह्या पाण्या एवढा लोट फुल पाऊस जर असला ना, पाऊस येतो त्या गटारीने, तो भरावा सुद्धा राहणार नाही. कोणतंच प्लॅनिंग नाही. तुम्ही आता तिकडे जाऊन पाहू शकता तिथं.
ह्या बाजूला या, ह्या बाजूच्या भिंत.
आता तुम्ही या सगळ्या चिरा वगैरे गेलेल्या आहेत. तिकडं या साईडनी पण बघा, फक्त प्लॅस्टरने काम चालू केलं आहे आणि त्याला सुद्धा आता ताज्यातच क्रॅक गेलेले आहेत.
ते गटारीचं काम न केल्यामुळं आमचं क्षेत्राला तिकडं धोका पोचतोय. गटारीचं पाणी सगळं बांध उकरून चाललेलं आहे आणि इथून ही आमची ती भिंत हे पाणी व्यवस्थित काढून न दिल्यामुळं ती भिंत पडली गेलेली आहे समोरची.
पुढं घ्यायची होती तर इथपर्यंतच घेतली, परत या बाजूने भिंत नाही पुढं तिथपर्यंत पुलाच्या तिथवरच स्टॉप केली भिंत.